शेतकरी बांधवांनो, दिनांक 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2025 दरम्यान महाराष्ट्रात सर्वत्र हवामान कोरडे असेल. या पार्श्वभूमीवर कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेल्या हळद, सुपारी व काळी मिरचीची काढणी सुरू ठेवावी. उन्हाळी भुईमुगाची पेरणी खात्रीशीर सिंचनानं करावी. सध्याचे आणि अपेक्षित कोरडे हवामान लक्षात घेता पावटा, वटाणा, केळी व आंबा बागेत आवश्यकतेनुसार सिंचन द्यावे. वाढलेल्या तापमानाचा काजू पिकावरील अनिष्ट परिणाम कमी करण्याच्या दृष्टिकोनातून काजूच्या मोठ्या कलमांना 15 दिवसाच्या अंतरानं 150 ते 200 लिटर पाणी प्रति कलम या प्रमाणात द्यावं. प्रचलित आणि अपेक्षित हवामान कोरडे पाहता हरभरा, गहू, ऊस, मका, ज्वारी, करडई या पिकांना तसेच फळबागांना आवश्यकतेनुसार पाणी द्यावं. सध्याच्या ढगाळ वातावरणामुळे द्राक्षावरील भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी सल्फर 80 WP 25 ग्राम किंवा पोटॅशियम बायकार्बोनेट 5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. अधिकच्या माहितीसाठी समोरील QR code scan करा.